हाय हॅलो नमस्कार, मी Sunita Patil तुमचं सगळ्यांचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप छान, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो. खूप दिवसापासून गोड खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हटलं चला आज काहीतरी झणझणीत असा बेत होऊन जाऊ दे. तर आज मी इथे कुकरमध्ये थोडं तेल टाकून त्यामध्ये जिरं आणि राईची फोडणी देऊन मोड आलेली मटकी एक चमचा हळद घालून इथे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे अगोदर. यामध्ये मी एक चमचा नमक घातलेला आहे आणि एक ते दीड ग्लास पाणी घालून आपण कुकरमध्ये एक ते दोन शिट्टी घेऊन घेऊ. नंतर मी इथे कढईमध्ये एक वाटी किसलेल्या खोबऱ्याचं किस घेऊन छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर मी इथे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि थोडंसं तेल टाकून एक टोमॅटो त्यामध्ये मी हे वाटण भाजून घेणार आहे. वाटण छान भाजून झाल्यानंतर इथे आपण हे भाजलेलं खोबरं आणि कांदा, टोमॅटो, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घालून हे छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. मिश्रण वाटून झाल्यानंतर, मसाला वाटून झाल्यानंतर इथे कढईमध्ये मी तीन चार पळी तेलाचे टाकून हा मसाला भाजून घेऊ. जोपर्यंत मसाला चांगला भाजला जात नाही तोपर्यंत हे चमच्याच्या साहाय्याने असंच हलवत राहायचं, नाहीतर मसाला करपेल. नंतर यामध्ये मी दीड ते दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. थोडेसे ध एक चमचा धना पावडर घालणार आहे.
आणि हा आपला खानदेशी काळा मसाला एक छोटा चमचा. हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घेऊ मसाल्याला छान तेल तेल सुटेपर्यंत. यामध्ये मी थोडेसे पाणी ॲड करून परत भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून हा मसाला आपण छान भाजून घेऊ, म्हणजे मसाल्याला छान तेल येईल. बघा, दोन ते तीन मिनटं झाकल्यावर आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. मंद आचेवर भाजून घेतलेला आहे मी. नंतर आपण शिजवलेली मटकी याच्यात ॲड करून घेऊ. नंतर याच्यात मी परत दीड ते दोन ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे. मस्त छान उकळी येईपर्यंत छान भाजून उकडू द्यायचं मिसळला. नंतर मी याच्यात चवीनुसार नमक ॲड करणार आहे. छान उकळी आलेली आहे. मस्त वरून अशी कोथिंबीर भुरभुर भुरभुरायची. आणि गॅस बंद करून द्यायचा. आता मी यातलं मटकीचं हे काढून घेणार आहे मिसळ बनवण्यासाठी. बघा किती छान तर्री आली आहे. वाह. आता मी ही पिवळी बटाट्याची भाजी कांदा, हिरवी मिरची, लसूण याची फोडणी देऊन बनवलेली होती. तुम्ही ती बनवली नसेल तर नुसती मटकी घातली तरी चालेल. चला आपण इथं आता आपली मिसळ तयार करून घेऊ. आधी मी इथे बटाट्याची भाजी टाकून घेतली, त्यावर मी इथे मटकी टाकलेली आहे आणि नंतर खूप सारा कांदा आणि हे खूप सारं फरसाण टाकून घेणार आहे. नंतर याच्यावर अशी खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपण बनवलेला हा सार, वाह, एकदम झणझणीत. नंतर असा मस्त निंबू पिळून घ्यायचा. परफेक्ट.
बघा, आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. सोबतच गाजरचा हलवा, मिसळ पाव, निंबू डिश तयार आहे. मस्त खाऊन घ्या आणि रेसिपीचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.